लालबागच्या राजाच्या चरणी 48,30,000 रुपयांचं दान. लालबागच्या राजाची ख्याती ही अगदी जगभरात पसरलेली आहे. सामान्य माणूस ते सेलिब्रिटी लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी येत असतात. यंदा लालबागच्या राजाला पहिल्याच दिवशी 48,30,000 रुपयांचं दान अर्पण करण्यात आलेलं आहे. लालबागच्या राजाच्या सार्वजनिक मंडळाकडून दानपेटी उघडण्यात आली. या दानपेटीत मिळालेल्या रोख रकमेचं बँक कर्मचाऱ्यांकडून मोजणी करण्यात आली. यामध्ये तब्बल 48,30,000 रुपयांचं दान पहिल्याच दिवशी अर्पण करण्यात आलंय.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.